श्री स्वामी समर्थ. आज महाअष्टमी आहे आणि या दिवशी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खास सेवा केली तर घरात सुख, शांती, धनधान्य आणि समृद्धी नक्की मिळते. महाअष्टमीच्या दिवशी देवीला दोन मुख्य सेवा करायच्या असतात. पहिली म्हणजे कुंकुमार्चन सेवा आणि दुसरी म्हणजे लवंग सेवा. या दोन्ही सेवेत महालक्ष्मी अष्टकमाचा पठण केल्यावर देवी फारच प्रसन्न होते आणि तिची कृपा कायमच घरावर राहते. या नवरात्रीतील सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर या दिवशी सकाळी लवकर उठून देवीसमोर तुपाचा दिवा लावायचा आणि भक्तिभावाने बसायचं. सर्वात आधी कुंकुमार्चन सेवा करायची असते. देवीच्या पायापासून ते डोक्यापर्यंत गंध, अक्षदा, कुंकू आणि हळदीची हळदीने पूजा करायची. देवीच्या पायांना कुंकू लावताना मनोमन प्रार्थना करायची की माते माझ्या घरात सुख शांती नांदो. देवीच्या हातांना लावताना माझे माते माझ्या हाताला नेहमी कामे मिळो. देवीच्या हृदयाला लावताना आमच्या घरात प्रेम आणि ऐक्य राहो. आणि देवीच्या डोक्याला कुंकू लावताना माते मला योग्य बुद्धी आणि योग्य दिशा मिळो अशी प्रार्थना करायची. असं पायापासून डोक्यापर्यंत कुंकुमार्चन सेवा केल्यानंतर देवी प्रसन्न होते. कुंकुमार्चन सेवा झाल्यावर लगेच लवंग सेवा सुरू करायची. यासाठी आधीच अकरा लवंगा किंवा सोळा, एकवीस किंवा ज्यांना घ्यायच्या असतील तर एकशे आठ लवंगा सुद्धा घेऊ शकतात. आणि या लवंगा आता महालक्ष्मी अष्टकमाचा प्रत्येक श्लोक म्हणताना उजव्या हातात एक लवंग घ्यायची. श्लोक संपल्यावर ती लवंग देवीसमोर ठेवायची आणि पुढचा श्लोक म्हणताना पुढचा लवंग हातात घ्यायचा. अशा रीतीने अष्टकम पूर्ण होईपर्यंत प्रत्येक श्लोकासोबत लवंग अर्पण करायच्या. लवंग या चांगल्या घ्यायच्या, कुठूनही तुटलेल्या नाही, अख्ख्या लवंग घ्यायच्या. लवंगाचे फूल आपल्या दिशेने आले पाहिजे अशा प्रकारे लवंग हातामध्ये पकडायची. महालक्ष्मी अष्टकम पठण करताना आपण मनोमन देवीला प्रार्थना करायची की माते माझ्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि धनधान्य भरभराटीने भरभराटीने नांदो. आता अष्टकमाचे श्लोक आणि त्यांचा अर्थ समजून घेऊ. नमस्ते तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रा गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. म्हणजे हे महामाये, श्रीपीठावर विराजमान असलेल्या देवांनी पूजलेल्या शंखचक्र आणि गदा धारण करणाऱ्या महालक्ष्मी तुला माझा नमस्कार आहे. नमस्ते गरुडारूढे कोलासु कोलासुर भयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. म्हणजे गरुडावर आरूढ होऊन कोलासुराचा नाश करणाऱ्या आणि सर्व पापांचा नाश करणाऱ्या महालक्ष्मी तुला वंदन. सर्वज्ञ सर्वरदे सर्वदृष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. म्हणजे सर्वज्ञ सर्व वर देणाऱ्या, दुष्टांचा नाश करणाऱ्या आणि सर्व दुःखांचा नाश करणाऱ्या महालक्ष्मी तुला वंदन. सिद्धिबुद्धी प्रदे देवी भुक्तिमुक्ती प्रदायिनी मंत्रमुक्ती सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते. म्हणजे भक्तांना सिद्धिबुद्धी आणि मोक्ष देणाऱ्या मंत्र मंत्रस्वरूपिणी महालक्ष्मी तुला वंदन.
आद्यंतरहित देवी आद्यशक्ती महेश्वरी योग जय योग संभूते महालक्ष्मी नमस्तुते. म्हणजे ज्यांचा आरंभ नाही आणि अंत नाही, आद्यशक्ती आणि योगातून प्रकट झालेल्या महालक्ष्मी तुला वंदन. स्थूल सूक्ष्मे महारौद्रे महाशक्ती महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. म्हणजे स्थूल सूक्ष्म आणि उग्र रूप असलेल्या महाशक्ती पापांचा नाश करणाऱ्या महालक्ष्मी तुला वंदन. पद्मासनस्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्मा परमेशी शिव जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते. म्हणजे पद्मासनावर बसलेल्या परब्रह्म स्वरूपिणी जगन्मात महालक्ष्मी तुला नमस्कार. श्वेतांबर धरे देवी नानालंकार भूषिते जगस्थिते जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते. म्हणजे शुभ्र वस्त्र धारण केलेल्या, नाना प्रकार अलंकार केलेल्या आणि जगात व्यापलेल्या त्या महालक्ष्मीला वंदन. अशा रीतीने महालक्ष्मी अष्टकमाचं पठण पूर्ण झाल्यावर देवीसमोर ठेवलेले सगळे लवंग एकत्र करून स्वच्छ लाल किंवा पिवळ्या कपड्यात ठेवून घट्ट गाठ बांधायची, घट्ट बांध मारायची आणि ती गाठ थेट तिजोरीत किंवा जिथे आपण घरचं धन ठेवतो तिथे ठेवायची. महाअष्टमीच्या दिवशी अशी कुंकुमार्चन सेवा करून त्यानंतर लवंग सेवा आणि महालक्ष्मी अष्टकमाचं पठण केल्यावर देवी फारच प्रसन्न होते. तिच्या कृपेने घरात पैशाची कमतरता दूर होते, नोकरी व्यवसायातील अडथळे दूर होतात, नकारात्मकता शक्ती नष्ट होते आणि घरात सुख, शांती आणि भरभराट होते. महत्वाचं म्हणजे या पद्धतीने अर्पण केलेले लवंग नंतर ते कायम तिजोरीत ठेवायचे. अशा प्रकारे महाअष्टमीच्या दिवशी केलेली ही सेवा अत्यंत प्रभावी ठरते आणि लक्ष्मी स्थिर राहते. पुढच्या अष्टमीला करायचं असतं तेव्हा रोज दोन लवंग कधीतरी खीर, शेवई किंवा गुड साखरमध्ये टाकून कुटुंबात प्रसाद म्हणून वाटता येतो किंवा त्या लवंग आपण पण रोज एक एक खाऊ शकतो. व्यवसाय करत असाल तर दुकानात ठेवता येतो. महत्वाचं म्हणजे या लवंग वाया घालवू नयेत. पूजा संपल्या संपल्यावर जतन करून ठेवा किंवा कधी प्रसाद स्वरूपात कुटुंबात वाटा. हा उपाय अतिशय सोपा आहे पण महत्वाचा आणि प्रभावी आहे. कुंकुमार्चन सेवा करून महालक्ष्मी अष्टकम पठण करून आणि लवंग अर्पण करून महालक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात तिचा आशीर्वाद कायम राहतो. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री महालक्ष्मी नमस्तुते.